Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान आणि मस्त असाल. मीही ठीक आहे. तर सकाळची वेळ आहे, वार होता शनिवार आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्याही खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता सकाळी देवपूजेला मी सुरुवात केलेली आहे आणि माऊ फिरत आहे आजूबाजूला. त्यांचं चाललेलं आहे, सकाळी दात वगैरे घासत आहेत. पहा, सर्वजण उठलेले होते यावेळेस. माझं तर बऱ्यापैकी मी सर्वच आवरून घेतलेलं आहे. पूजा करायला बसले, मुलं उठलेली होती तर मग त्यांना ब्रश करायला लावलेला आहे. तर माऊ ब्रश करत आहे, राजवीर, बबली सर्वजणच ब्रश करत होते. आणि मी आज काय केलेलं ना की गावाला गेलेले 5-7 दिवस, त्यामुळे काय झालं की मंदिरातले जे तांदूळ वगैरे आहेत चेंज करायचे राहून गेलेले होते तसेच. तर म्हटलं आज संकष्टी पण आहे तर मंदिर पूर्ण क्लीन करून घेऊया. सोबतच जे मंदिरामध्ये तांदूळ वगैरे ठेवते मी तर ते पण चेंज करूया. तर म्हणून मी तांदूळ पण चेंज केले, देवपूजा पण करून झाली माझी. आणि कलशमध्ये जो नारळ ठेवला आहे त्याचा कपडा पण काळपट पडलेला होता जरा, तर तो पण मी चेंज केला आहे. आता सध्याला तर कपडा वगैरे नाही गुंडाळलेला मी त्याला. आणि सुरुवातीला तुम्ही मागच्या काही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, देवाऱ्यामध्ये माझ्याकडे खूप मोठा एक कलशमध्ये ठेवलेला नारळ झालेला होता. तर तो आम्ही आत्ता मध्यंतरी गावाला गेलतो ना, तर तेव्हा गावाला नेऊन लावलेला आहे. त्याचा फोटो मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे की नारळ आमच्या घरासमोर लावला आहे असं, यांनी तो नारळ लावला. तर असं आता इथे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि आज खूप सारी लाल रंगाची फुलं आलेली होती जास्वंदीची, तर सर्व मंदिर मी जास्वंदीच्या फुलांनी छान असं सजवलेलं आहे. पूजा वगैरे करून झाली, दरवाजाच्या बाहेरही मी सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. आणि त्यानंतर आता इथे सकाळचा आमचा चहा बनत आहे. आता हा जो टायमिंग आहे ना बरोबर 8:30 वाजत आलेले होते, कारण मी रोज सकाळी लवकर उठून ना जात असते मंदिरामध्ये. मंदिरामधून घरी येता येता थोडासा उशीर होतो. घरी आल्यानंतर मग सकाळचा चहा, नाश्ता, स्वयंपाक, देवपूजा ह्यामध्ये ना थोडासा वेळ होऊन जातो. आज देवपूजा अगोदर केली त्यामुळे चहा उशिरा झाला. एरवी चहा अगोदर करते, देवपूजा नंतर असं.
जसं मला जमेल तसं मी करत असते. तर आता बाहेर पाहू शकतात 8:30 वाजत आलेले आहेत सकाळचे आणि ऊन खूप कडक पडायला सुरुवात झालेली आहे. सध्याला 9 वाजले तरी ना खूप ऊन लागतं. तर सर्वांसाठी इथं मी चहा बनवून घेतला आहे आणि आता मस्त बसून आम्ही सर्वजण आमचा सकाळचा चहा वगैरे एन्जॉय करणार आहोत. असं तर कधी कधी काय होतं की सकाळी चहा प्यायची अजिबात इच्छा होत नाही, तर एका दिवशी मग मी चहा पण नाही बनवत जर जास्तच लेट झालं तर. आज मला बनवायची काही इच्छा नव्हती, पण सर्वजण बोलले नाही आम्हाला चहा प्यायचा आहे, तर म्हटलं चला सर्वांसाठी बनवत आहे, तर मग मी पण पिते थोडासा. माऊ आलेली होती, तर तिला दिलेला आहे चहा दूध आणि बाकीचे अजून ना असेच इकडं तिकडं फिरत आहेत. तर मग मी त्यांना आवाज देऊन बोलवलं की चला चहा दूध प्यायला, उशीर होत आहे, चहा थंड होत आहे. तेव्हा कुठे आलेले आहेत सर्वजण चहा प्यायला. आता सध्याला मुलांना सुट्ट्या आहेत ना, तर प्रत्येक काम ना खूप लेट लेट लेटच करतात, तर लेटच होऊन जातं. आणि या वेळेत ना राजवीरचे पप्पा म्हणजे गेलेले आहेत कामावरती, त्यांचं आवरून दिलेलं होतं मी, तर मग ते गेले. आणि इथे पाहू शकतात माऊ बसलेले आहे माळजप करायला.
मोठ्याने म्हणायचं, काय म्हणायचं?
सुट्ट्यांमध्ये ना मुलांना कुठंतरी गुंतवून ठेवावं लागतं. असं जर काहीच काम न देता, काही त्यांचा अभ्यास न घेता असंच रिकामं सोडलं ना तर फार हैराण करून सोडतात. तर सुट्ट्यामध्ये पण त्यांचा थोडासा अभ्यास वगैरे घेणं, त्यांना देवाचं काहीतरी नवीन एखादी गोष्ट शिकवणं असं मी करत असते. तर आता सध्या तरी राजवीर माऊ दोघंही माळजप वगैरे करतात. माऊला जास्त जमत नाही, पण माळ हातात घेऊन ती श्री स्वामी समर्थ बोलते, एवढंच तिच्यासाठी खूप आहे. राजवीरकडून सध्याला मी आता भगवद्गीता वाचन करून घेत आहे. तो रोज त्याला जमेल तसं एक पान दोन पान असं भगवद्गीतेचं वाचन करतो. एखाद्या दिवशी मी ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि येत्या 30 तारखेपासून मी ही नित्यसेवा करायला सुरुवात करणार आहे. मग त्यामध्ये स्वामी सेवा असू शकते, भगवद्गीताही असू शकते, माळजप वगैरेही असू शकते. तसं तर डेली आमच्या घरामध्ये सर्वचजण माळजप वगैरे करतात, पण आता येणाऱ्या 30 तारखेपासून 6 तारखेपर्यंत खूप चांगला योग आहे स्वामींची सेवा करण्यासाठी. या वेळेमध्ये तुम्ही खूप साऱ्या स्वामी सेवा करू शकतात. गुरुचरित्र पारायण, श्रीलीला अमृत आहे, श्री स्वामी समर्थांच्या वेगवेगळ्या सेवा आहेत. तुम्हाला जमतील त्या सेवा तुम्ही या वेळेमध्ये ना करू शकतात. तर आता स्वयंपाकामध्ये मी आज बनवलेली होती भेंडीची भाजी आणि चपाती. मला होती संकष्टी आणि यांना शनिवार प्लस संकष्टी असे दोनही उपवास होते. फक्त मुलांचं जेवण बनवलेलं आहे. तर भेंडी थोडी जास्त बनवली, म्हटलं उरून राहिली तरी संध्याकाळी होईल. आणि मुलं खेळत आहेत कॅरम. खूप वेळचं त्यांना जेवणाचं ताट वगैरे बनवून आणून ठेवलेले आहेत त्यांच्यासमोर, पण अजून खायचं त्यांच्या लक्षामध्ये नाही आहे. तर असंच करतात मुलं खेळण्याच्या नादामध्ये ना, जेवणाचं त्यांच्या लक्षात याच्यात नाही. खूप ओरडावं लागतं की जेवण करा, जेवण करा.
आणि इथे मी आमच्यासाठी बनवलेली आहे साबुदाणा खिचडी. दुपारच्या वेळेमध्ये बनवली होती. एकदम साध्या पद्धतीने साबुदाणा खिचडी बनवली आहे, कारण गावाला गेलो होतं, जसं मी तुम्हाला मध्यंतरी शेअर केलं, त्यामुळे भाजीपाला बऱ्यापैकी घरातला संपलेला आहे, बटाटा नव्हता. तर खिचडी बनवून झाली, त्यानंतर मी देवाला नैवेद्यही दाखवला आणि मग आम्हीही जेवण वगैरे केलं होतं. तर आता इथे मी पपई कट करत आहे. गावाकडून येताना पपई घेऊन आलेले, तर सर्व चारच्या चारही पपई एकत्रच पिकलेले आहेत. तर आता रोज थोड्या थोड्या मुलांना कट करून देते, मीही खाते. म्हटलं कसं तसं संपून जातील. माऊ बऱ्यापैकी सर्वच फ्रूट्स खाते, त्यामुळे तिला कधी कोणतंही फ्रूट कट करून द्या, ती आरामात खाऊन घेणार. तर आता हा जो टायमिंग आहे तो आहे दुपारनंतरचा, जवळपास 2:30 वाजलेले असावेत या वेळेत. तर जास्त काही काम नव्हतं, तर म्हटलं चला कैरीपासून बनणारी एखादी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. असं तर मागच्या व्हिडिओमध्येही तुमच्यासोबत मी काही रेसिपी शेअर केलेल्या आहेत आणि म्हटलं चला आज पण काहीतरी बनवूया. खरं तर मी गावाकडून येताना ज्या कैऱ्या घेऊन आले होते त्या सर्व संपलेल्या होत्या माझ्याकडे, तरी पण मला कैरीपासूनचे अजून एक दोन पदार्थ बनवायचे बाकी होते, तर म्हणून मग मी कैरी विकत आणलेली आहे ही. तर ही कमी आंबट असते, जास्त आंबट नसते आणि आपल्याला जे पदार्थ बनवायचे आहेत त्यासाठी ही कैरी परफेक्ट असते. तर मी इथं 2 कैरी घेतलेली आहेत आणि त्याचे सालपट वगैरे काढले आणि बारीक फोडीमध्ये ना ती कट करून घेत आहे. तर आज मी बनवणार आहे मेथांबा, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मागच्या वर्षी पण मी बनवली होती, थोडी कमी क्वांटिटीमध्ये बनवली होती, पण खूप छान बनते. चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकतात आणि उन्हाळ्यामध्ये असंही आपल्याला रोजची भाजी वगैरे खायचा कंटाळा येतो, तर तोंडी लावायला अशी एखादी कैरीचा पदार्थ, एखादी चटणी वगैरे असेल ना, तर जेवण अजून आपलं रुचकर बनतं. तर मी जी ही कैरी घेतलेली आहे ते पाव किलोपेक्षा थोडीशी जास्त आहे. सध्याला मार्केटमध्ये या कैरीचा भाव 20 रुपये पाव असा चालू आहे. तर मी 1 किलो घेतलेला आहे, त्यामुळे त्यांनी मला थोडीशी एक्स्ट्रा अशी दिलेली होती. तर आता मुरंबा बनवण्यासाठी इथे मी कैरी बारीक फोडीमध्ये कट करून घेतलेली आहे. सोबतच थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे आणि कैरी मी या एका वाटीने मोजली होती, तर ती 2 वाट्या कैरीच्या फोडी भरलेल्या होत्या. तर त्यासाठी मी 1 वाटीलाही कमी एवढा गूळ घेतलेला आहे बारीक कट करून. सोबतच मेथांबा बनवायचा आहे, तर मेथ्या तर लागतील, थोडीशी मेथी घेतलेली आहे आणि कढईतील तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे 1.5 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर टाकायचे आहेत एक सुकी लाल मिरची, ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही टाकली तरी चालते. थोडंसं हिंग टाकायचं आहे, हळद पावडर टाकायची आहे आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. चांगलं परतून घ्यायचं आणि जी कैरी आपण बारीक कट करून ठेवलेली आहे ती टाकायची, मिक्स करायचं चवीनुसार टाकायचं आहे मीठ. पुन्हा मिक्स करायचं आणि झाकण ठेवून 3-4 मिनटं शिजू द्यायचं. मीठ टाकल्यामुळे ना कैरी खूप लवकर शिजते. तुम्ही इथे पाहू शकता 3-4 मिनटातच कैरी पूर्णपणे शिजलेली आहे. चमच्याने थोडीशी स्मॅश करून पाहायची, ती तुटली की समजायचं कैरी बऱ्यापैकी शिजलेली आहे. त्यानंतर शेवटी इथे ॲड केलेला आहे गूळ. गूळ टाकल्यानंतर याला ना थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, कारण गूळ पूर्णतः वितळला जातो आणि हे मिश्रण थोडंसं पातळसर होतं. गूळ टाकल्यानंतर पुन्हा 3-4 मिनटं शिजवून घ्यायचं, जोपर्यंत हे मिश्रण हलकंसं घट्ट होत नाही तोपर्यंत. थोडा वेळ शिजवल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता गुळाचा व्यवस्थित पाक व्हायला सुरुवात होते आणि लाल मिर्च पावडर टाकल्यामुळे ना याला खूप सुंदर असा रंग पण यायला सुरुवात होते. तर आता मी मस्त असं मिक्स करून घेतलं आहे आणि थोडीशी जी कैरीच्या फोडी आहेत त्या पण चमच्याने स्मॅश करत आहे. 3-4 मिनटं शिजवल्यानंतर आता मी गॅस बंद केला आहे, कारण आता सध्याला गरम असल्यामुळे हे मिश्रण थोडंसं पातळसर दिसतं, पण त्यानंतर थंड झाल्यानंतर बऱ्यापैकी घट्ट होतं. तर एकदमच घट्टही बरं नाही लागत खायला, थोडं चपातीसोबत खायचं म्हटलं की थोडंसं हलकंसं पातळसर छान लागतं. तर या स्टेजला मी गॅस बंद करून आता हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. थंड झाल्यानंतर आता इथे पाहू शकतात अशा पद्धतीचं हे बनलेलं आहे. तर इथे मी एक काचाची बरणी घेतली, जी मी स्वच्छ धुवून काढली होती, उन्हामध्ये वाळवली आणि आता हा मेथांबा या बरणीमध्ये भरून मी स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्ही एक वर्षभरासाठी हा मेथांबा जास्त क्वांटिटीमध्ये बनवून व स्टोअर करून ठेवू शकतात. मी आपला थोड्या दिवसांसाठी बनवलेला आहे. तर इथे पाहू शकतात खूप सुंदर रेसिपी मेथांबा बनवून तयार झालेली आहे. तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा, खूप छान बनते. त्यानंतर आता हा जो टायमिंग आहे ना तो आहे संध्याकाळचे 6 वाजलेले होते आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करत आहे. तर मला आज संकष्टी असल्यामुळे मोदक पण बनवायचे आहे, सोबतच मंदिरात पण जायचं आहे दर्शन करायला. तर स्वयंपाकाला मी सुरुवात केली. आज स्वयंपाकामध्ये मी मुगाची भाजी, चपाती बनवली होती. सकाळी जी भेंडी बनवली होती ती पण बऱ्यापैकी शिल्लक होती, त्यामुळे जास्त काही नाही बनवलं. बाकीच्या भाज्यांची रेसिपी तर मी नाही शेअर केली तुमच्यासोबत, पण आज जे आंब्याच्या रसातले मोदक मी बनवणार आहे त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी एक वाटीभर रवा घेतलेला आहे. तूप टाकून ना चांगला खरपूस रंग येऊपर्यंत भाजून घेत आहे. जोपर्यंत रवा भाजत आहे तोपर्यंत इथे मी एक आंबा घेतला, त्यातला जो मगज आहे तो मी सर्व काढून ना मिक्सरला अशा पद्धतीने फिरवून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपला रवाही बऱ्यापैकी ना भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. त्यानंतर त्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून 2 मिनटं ना शिजवून घेणार आहे. आता तुम्ही यामध्ये काजू बदाम वगैरेही ॲड करू शकतात. मी काय जास्त काही ॲड केलं नाही, कारण मला पटकन स्वयंपाकावरून ना मंदिरात पण जायचं होतं. तर बाजूला मुगाची भाजी पण बनत आहे. तर इथे पाहू शकतात शिरा बऱ्यापैकी शिजत आलेला होता, थोडासा कोरडा झालेला आहे. तर मी अजून थोडंसं त्यामध्ये पाणी टाकलं आणि मिक्स करून घेतलं. चवीनुसार टाकलेले आहे साखर. तर इथं मी सर्व पदार्थ अंदाजे ॲड केलेले आहेत, त्यामुळे जास्त काही प्रमाण तुमच्यासोबत नाही शेअर करत. साखर टाकून ना पुन्हा मिक्स करायचं. साखर टाकल्यामुळे ना पुन्हा शिरा थोडासा ना पातळसर व्हायला सुरुवात होते.
तर मिक्स करून घेतल्यानंतर जो आंब्याचा रस करून ठेवलेला होता मी तो टाकलेला आहे. तर आता आंब्याच्या या रसाचे मोदक बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत. मी थोडे साधे पद्धतीने बनवले आणि त्यानंतर टाकलेले आहे थोडीशी वेलची पावडर, थोडासा फूड कलर टाकलेला आहे रंग छान यावा म्हणून, आणि मिक्स करून घेतले. आता ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नको असेल तर नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. झाकण ठेवून ना हा शिरा मी थोडा वेळ थंड करायसाठी ठेवला होता. थंड झाल्यानंतर साच्यामध्ये टाकून अशा पद्धतीने ना मी मोदक बनवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे ना मोदकाला आकार खूप छान येतो. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतलेत. पाहू शकता तुम्ही इथे किती सुंदर आपला मोदक बनवून तयार झालेला आहे. तर स्वयंपाकही माझा बऱ्यापैकी बनवून तयार झालेला होता आणि त्यानंतर आम्ही सर्व तयारी करून आता निघणार आहोत मंदिरामध्ये जाण्यासाठी. आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरामध्ये आणि हे मोदक मी घेतलेले आहेत मंदिरामध्ये देण्यासाठी. काय लेट झालंय आपल्याला, चला पटकन, उशीर झालाय. तिला देवबाप्पाला नाही यायचं का? नाही यायचं? माऊ किती सुंदर दिसते आता, सुंदर कपडे घालून. ठीक आहे, चला चला, लेट झाले, चला. ते पण लाईट बंद कर. मंदिरामध्ये जाऊन आम्ही आलेलो आहोत घरी. घरी आल्यानंतर इथे मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, आरती वगैरे झाली. आज चंद्रोदय खूप उशिरा होता, 10:30च्या दरम्यान. तर बराच वेळ आम्ही असंच बसून राहिलो होतो. त्यानंतर सर्वजण आता इथे आम्ही जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत आणि माऊ बाजूला झोपलेली दिसत असेल पडद्याच्या बाजूला. <laughs> तिला काही जेवायचं नव्हतं, रडगाणं चालू आहे तिचं. नेहमी काही ना काही तिला असं पाहिजे नसतं जे घरात अवेलेबल नसतं वगैरे, किंवा कधी कधी असतं तर त्यातही तिला कधी कधी ना प्रॉब्लेम होतो. असतं मुलांचं काही ना काही चालूच राहतं. तर असं आता आम्ही सर्वजण इथं जेवण करतो आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.